श्री ganesha परंपरेशा, श्री ganesha परंपरेशा, शिवतनया शुभदायका, करतो वंदना.
अरे थांबा थांबा थांबा, अरे काय, अहो नवरात्र आली आता, गणपती गेले गावाला.
अरे तयारी सुरू आहे.
कसली?
मुंबई तरुण भारतने या वर्षी जी घरगुती eco friendly गणेशोत्सव स्पर्धा ठेवलेली ना, त्याच्या बक्षीस समारंभाची.
कधी आहे कार्यक्रम?
शनिवार 20 सप्टेंबर सकाळी 11 वाजता, काशीनाथ घाणेकर मिनी थिएटर, ठाणे.
हा, कुठे? अरे तो कार्यक्रम, अरे त्या कार्यक्रमाला मी पण येतोय.
हा, काय बोलतो, तू पण ठाण्याला येतोय?
अरे यायलाच पाहिजे बाबा, कार्यक्रम कोणाचा आहे?
हा, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे मुंबई तरुण भारत आणि MAHAMTB आयोजित आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत.
हा हा
मग आणि कसं आहे, आता सर्वत्र घुमणार गणरायाच्या नामाचा जयघोष, कारण 21 लोककलाकार एकत्र येऊन करणार पर्यावरण पूरक गणेशोत्सवाचा जल्लोष.
हा हा हा.
या बाबा, गौरी नंदना.
तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना, तव चरणा गणनायका.